पंतप्रधान मोदींकडून ईडी आणि सीबीआयचा वसुलीसाठी वापर केला जातोय. आतापर्यंत 16,000 कोटींची वसुली झाली असा आरोप वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे.
या पंतप्रधानाने ईडी, cbi, इतर एजन्स्या या कशासाठी वापरल्या? कशासाठी वापरल्या? तुम्ही लाजताय कशाला? वसुलीसाठी वापरल्या हे आपण असं लक्षात घ्या. आणि वसुली कितीची केली तर त्यांनी 16,000 कोटीची वसुली केली हे स्टेट बँक सांगते. वसुली किती झाली तर 16,000 कोटीची वसुली झाली. इथला वसुलीदार मोठा वसुलीदार.